दर्पणकार व मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त कन्हान येथे विविध संघटनांच्या वतीनं जागतिक पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमामध्ये पत्रकार बांधवांना सन्मानित करून त्यांचं कार्य गौरवलं गेलं. कन्हान शहर विकास मंचतर्फे गांधी चौक येथे आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार एन एस मालवीय यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून सूर्यभान फरकाडे आणि भरत सावळे यांनी उपस्थिती लावली. बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर पत्रकार बांधवांचा भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आलाय. कन्हान ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं डोणेकर सभागृहात झालेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शरद डोणेकर होते. ज्येष्ठ पत्रकार अजय त्रिवेदी, संघाचे अध्यक्ष मोतीराम रहाटे, राजन विनयवार आणि चंद्रशेखर पडोळे यांनी बाळशास्त्री जांभेकर यांना आदरांजली वाहिली. यावेळी पत्रकार व वृत्तपत्र विक्रेत्यांचा भेटवस्तूंनी सत्कार करण्यात आलाय. कन्हान मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष सूर्यभान फरकाडे यांच्या नेतृत्वाखाली बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत पत्रकार दिन साजरा करण्यात आलाय. नगरसेवक विनय यादव आणि सामाजिक कार्यकर्ते चिंटू वाकुडकर यांच्या पुढाकारानं कन्हान येथे पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याचा गौरव केलाय. या निमित्तानं पत्रकारितेच्या क्षेत्रातील योगदान आणि महत्त्व अधोरेखित झालंय. Garja Maharashtra twenty four news के हर्ष बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.